नमस्कार मित्रांनो, आता मी इकडं वाकीमध्ये आलो होतो. वाकी म्हणजे बारामती साईडला आहे. तर अं, इथं जी चप्पल भेटते पायातली, जी बकऱ्याच्या पाठीमागे घालतात, ती फेमस आहे, म्हणजे प्रॉपर ओरिजिनल. तर बाबा, कधीपासून करताय तुम्ही हा व्यवसाय?
हे चाळीस वर्ष.
चाळीस वर्ष झाला. आणि चप्पल एवढी फेमस काय, इथंच काय येतात घ्यायला लोक?
त्याला ओरिजिनल सगळं मटेरियल आणि बनवण्याचे असे.
हा. होय.
हा, डुप्लिकेट नाही काही ना.
तुम्ही मालाची गॅरंटी देणार?
हो हो मला फुल
तर चाळीस वर्षापासून बाबा व्यवसाय करतात. हा चप्पलची क्वालिटी एक नंबर आहे, कारण आता मी पण जाता बहिणीला न्यायला आलो होतो इकडं, थांबलो होतो जाताना. बाबा म्हणले तुटली, तुला डुप्लिकेट वाटली, पैसे डबल घेऊन जा. आणि आपला धनगर बांधव जेवढा आहे तेवढा सगळा इथून चप्पल घेऊन जातो. एकदम प्रॉपर ओरिजिनल सोल आहे. कोणाला घ्यायचं असेल तर या बाबा ऍड्रेस सांगायचं यायचं म्हणल्यावर.
वाकी.
कुठून यायचं वाकी म्हणजे तालुका वगैरे काय?
तालुका बारामती तालुका, मुर्टीच्या खालती मुर्टीच्या खालती आश्रम शाळेपासून खाली आलं की वाकी गाव लागतंय.
हा.
मारुतीचं मंदिर आहे तिथं, वडाचं मोठं झाड आहे.
बारामती तालुक्यात येते.
हे देवाला, तुमच्या देवाला, ह्याला त्याला हे कोरडा म्हणून आहे, कोरडं आहे, हे सुद्धा आपण बनवतो.
ओरिजिनल.
हा, ओरिजिनल.